नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक बघणार आहोत पावसाळी भाजीची रेसिपी. म्हणजे ही पावसाळ्यामध्येच येते. हिला कर्टोली म्हणतात. ही अशी दिसते साधारण, साधारण म्हणजे अशीच असते. ही थोडी पिकलेली आहे आणि ही पण थोडी मुद्दाम मी अशी कापून ठेवली. हिला बी असतात, बी थोडेसे घेतले तरी चालतात, अगदी निब्बर घ्यायची नाही. कधी कधी अशी पिकलेली पण असते, तर ही घ्यायची नाही, ही टाकून द्यायची, अशी असते. तर ही फक्त पावसाळ्यात येते, त्यामुळे आपण हिची आज रेसिपी बघणार आहोत. ती मी वाल घालून करणार आहे. इथे हे गोडे वाल आहेत, कडवे वाल नाही आहेत. हे मी भिजत घातले होते, त्याला नंतर मोड आणले आणि आपण आता ही करटोलीमध्ये ते वाल घालून ती भाजी करणार आहोत. तर मी पॅन तापत ठेवलेला आहे आणि त्याच्यात तेल टाकलंय. तेल थोडंसं जास्त टाका, कारण या भाजीला थोडं तेल जास्त लागतं. हे तेल तापलंय तर मोहरी घालूया, थोडं जिरं, लसूण घातलाय मी, हळद, आणि आता आपण कांदा घालूया. आपण कांदा चांगला परतून मऊ पडला की मग आपण करटोले वगैरे घालूया. इकडे कांदा आपला छान लाल झालाय, तर आपण घरचा मसाला हा 2 चमचे घालूया. 1 चमचा लाल तिखट आहे. आता आपण वाल घालू त्याच्यामध्ये. तुम्ही इथे कडवे वाल वापरले तरी छान चालेल, ते पण छान लागतात. ही भाजी थोडीशी कडसर लागते, म्हणून किंचित साखर घालायची हिला. थोडंसं हिची चव कडसर असते, म्हणजे तुम्हाला आवडत असेल कडसर तर हरकत नाही, नाहीतर थोडी चवीला साखर घातली तरी छान लागते. अगदी किंचित चवीपुरती घालायची. इथे मी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, तिला आता आपण असे चोळून घेऊया, म्हणजे त्या ज्या बिया असतील त्या सगळ्या निघून जातात. आता आपण हे त्याच्यामध्ये घालू. धुवूनच घेतली होती.
सीझनल भाज्या असतात या, नेहमी खायला पाहिजेत, कारण त्या त्या सीझनमध्येच येतात त्या. फक्त पावसाळ्यात आता अजून 8-10 दिवस किंवा असं साधारण 15-20 दिवस मिळेल, त्याच्यानंतर मग ती निब्बर होत जाते, मग ती मिळत नाही. कवळी असेल ना तर छान लागते ती. हे बघा अशा बिया खूप राहतात, त्यामुळे आता आपण हे पाणी टाकून देऊ. टाकून हे परतून घेऊया. ही तुम्ही चण्याची डाळ घालून नुसती कांद्यावरती कांदा खोबरं वाल असं वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये करू शकता सीझनमध्ये. आपण याला मीठ घालूया. मी म्हटलं तसं थोडी चवीला साखर घालायची, ती ऑप्शनल आहे, तुम्हाला जर तशी चव आवडत असेल तर हरकत नाही. याला पाणी काही घालायचं नाही, वरती ताटावरती पाणी ठेवलं तर त्या वाफेने ती शिजते आणि वाल पण शिजतात. तर आपण आता ताटावरती पाणी ठेवूया. हे असं मी ताटामध्ये पाणी ठेवलंय, त्या वाफेने वालही शिजेल आणि कर्टोली पण शिजतील. आता आपण 10 मिनिटं असंच ठेवूया. मी ताट आत्ताच काढलंय, तर त्याच्या पाण्याने आपले वाल पण शिजले असणार. कर्टोली तर आपली शिजली आहे, वाल पण शिजलेत. आता आपण त्याच्यामध्ये ओलं खोबरं घालूया आणि कोथिंबीर. ही आपली भाजी तयार. आता मी बाउलमध्ये काढून घेते.
गॅस बंद करते. इथे आपली कर्टोली आणि वाल याची भाजी तयार झालेली आहे. ही पावसाळ्यातच मिळतात या कर्टोली, तर तुम्ही नक्की करून बघा. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसेच अजून आमच्या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. त्याच वेळेला बेल आयकॉन बाजूला असेल ते बेल आयकॉन पण वाजवा, त्याच्यामुळे तुम्हाला आम्ही नवीन नवीन रेसिपी टाकलेल्या त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तसंच आपण परत भेटू पुढच्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.